प्रार्थना. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. सायकलवर मागच्या स्टँडला व्यवस्थित पॅक केलेलं वडापावचं कार्टन महेशने देवळाजवळच्या वडाच्या पारावर व्यवस्थित काढून ठेवलं. हात झटकले आणि खुशीत हसला. आज पहिल्यांदा एवढी मोठी ऑर्डर मिळाली होती. एका झटक्यात तीनशे वडापाव म्हणजे जवळजवळ चार पाच दिवसांची कमाई एकदम मिळणार होती. त्याने घड्याळ पाहिलं. साधारण सव्वा नऊ झाले होते. मेहता साहेबांनी साडेनऊ वाजता इथे पोहोचायला सांगितलं होतं. मेहता साहेबांचा ड्रायव्हर अरुण आणि महेश हे मित्र होते. कधीकधी अरुण अरुणबरोबर मेहता साहेबसुद्धा गाडीतून वडापाव खायला महेशच्या गाडीवर यायचे. खरं तर साहेबांना डायबिटीज, बी पी अनेक प्रॉब्लेम होते. घरी बायको काही खाऊ देत नाही म्हणून कधीतरी जिभेचे चोचले पुरवायला साहेब असं बाहेरचं खात असत. अरुण त्यांचा विश्वासू ड्रायव्हर होता. तो म्हणाला होता, साहेब, महेशचा वडापाव डोळे बंद करून खा. त्याची बायको स्वतः वडे बनवते. मी स्वतः त्यांच्या घरी गेलो होतो ना. अगदी स्वच्छ, टापटीप आणि चविष्टसुद्धा. आज मेहता साहेब त्यांच्या क्लबच्या मित्रांबरोबर आणि त्यांच्या फॅमिलीबरोबर त्यांच्या फार्म हाऊसला जाणार होते. मेहता साहेब क्लबमध्ये गेले की महेशच्या वडापावचं भरभरून कौतुक करायचे. अरे, आम्हाला पण कधीतरी खायला घाल महेशचा वडापाव, असं म्हणून मित्रांनी गळ घातलीच होती. आज अनायसे पिकनिकचा योग पण होता. वातावरण पण छान मंदकुंद होतं. अशा वातावरणात गरम गरम वडापाव आणि त्यावर कुल्हडचा चहा, असं वेगळंच समाधान असतं. मेहता साहेबांनी सांगून ठेवलं होतं की अगदी वेळेवर पोहोच, कारण आमच्या दोन बसेस देवळाजवळच्या रस्त्यावरून पास होणार आहेत. तिथे आम्हाला फार थांबता यायचं नाही. तीनशे वडापाव बनवायचे, तेही एवढ्या सकाळी, म्हणजे खायची गोष्ट नव्हती. महेश आणि त्याची बायको दोघेही चारलाच उठून आंघोळी पांघोळी करून वड्यांच्या तयारीला लागले होते. खरं तर एकदा महेशने विचार केला की पावाच्या लाद्या अगोदरच्या दिवशीच आणून ठेवाव्यात, पण जवळची बेकरी आठलाच उघडते हेही त्याला माहीत होतं. सकाळी सकाळी तिथे जायला थोडा त्रास होणार होता. पण मेहता साहेबांना असे शिळे पाव देण्यापेक्षा मस्तपैकी बेकरीचे नरम गरम ताजे पावच द्यायला हवेत, अशा विचाराने तो सकाळी पावाच्या लाद्या घेऊन आला होता. बायकोने वडे मोजले, मोठ्या कार्टनमध्ये व्यवस्थित भरले आणि साडेआठ पावणे नऊच्या सुमारास सायकलवर तो बॉक्स टाकून हळूहळू सायकल चालवत तो वडाच्या झाडापाशी येऊन पोहोचला होता. साडेनऊ होत आले तरी साहेबांचा अजून पत्ता नव्हता. यांच्या बसेस आपण यायच्या आधी निघून तर गेल्या नसतील ना, अशी एक भीती महेशच्या मनात चमकून गे चमकून गेली. पण छे, तसं असतं तर साहेबांनी निदान एकदा तरी फोन केलाच असता. पिकनिक पार्ट्या म्हटलं तर थोडा उशीर होतोच. त्यातून जवळजवळ शंभर सव्वाशे माणसं, कुणाला तरी उशीर व्हायचाच. अजून पाच दहा मिनटं तरी वाट पाहू.
आणखीन पाच मिनिटं झाली तशी महेशची हिंमत सुटू लागली. मनात सगळे विचार येऊन गेले. होते नव्हते ते सगळे पैसे काढून आजच्या ऑर्डरचं सामान आणलं होतं. आज ऑर्डरचे पैसे मिळाले की घरी जाऊन तो उद्याच्या ऑर्डर्सचं सामान भरणार होता. घरातलं तेल संपलं होतं, गॅस संपला होता आणि ते सगळं आजच्या ऑर्डरच्या येणाऱ्या मिळकतीवर अवलंबून होतं. त्याने विचार केला होता, आज इतर कोणत्या मोठ्या ऑर्डर घ्यायच्या नाहीत. संध्याकाळी गाडी लवकर बंद करायची आणि मुलांना बायकोला घेऊन बागेत जायचं. आज येताना बाहेरूनच पाणीपुरी किंवा भेळपुरी खाऊन यायची. मुलं किती दिवस कुल्फी घ्या ना म्हणून मागे लागली होती. आज त्या दोघांना दोन दोन कुल्फी घेऊन द्यायच्या. पण हे सगळे विचार मनातच. जोपर्यंत हातात पैसे येत नाहीत तोपर्यंत असे आनंदी विचार करायची सुद्धा भीती वाटते. त्याने आपला साधा अँड्रॉइड मोबाईल काढला आणि मेहता साहेबांना फोन लावला. एक दोन तीन चार रिंगा झाल्या तरी साहेबांनी फोन उचलला नाही. मग मात्र न राहून त्याने अरुणला फोन लावला. त्यानेही उचलायला उशीर केला, पण नंतर एकदाचा उचलला. अरे अरुण, साहेबांच्या गाड्या पिकनिकला निघाल्यात की नाहीत? म्हणजे त्यांना फक्त निरोप दे हं, मी वडाच्या झाडाखाली सायकल घेऊन थांबलोय, ऑर्डर तयार आहे. आणि साहेबांना म्हणाव त्यांना आवडते तशी लसणाची चटणी एक पिशवी भरून दिली आहे. असं म्हणत महेश स्वतःशीच हसला. अरे महेश, एक प्रॉब्लेम झालाय राव. साहेबांचं पिकनिकला जायचं कॅन्सल झालंय. अरे सकाळी मॅडम बाथरूममध्ये पडल्या, त्यांच्या पायाला मार लागलाय. साहेब त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलेत. आता यजमानच नाही म्हटल्यावर बाकी लोकांनी पण कच खाल्ली आणि मग त्या सगळ्यांचं जाणं कॅन्सल झालं. मी सुद्धा आता हॉस्पिटलमध्ये चाललो आहे. चल ठेवतो मी फोन. माहिती देण्यापुरती अरुणने फोन उचलला होता. पण आता त्या माहितीचा काय उपयोग? एवढी मोठी ऑर्डर करायची काय? गाडी तर संध्याकाळी लावायची. तोपर्यंत हे वडे शिळे होऊन जाणार. तेही एकदम तीनशे वडे कोण घेणार? त्याला दरदरून घाम फुटला. हातात पैसे नाही. उद्याचं सामान कसं घेणार? घरी बायकोला काय सांगणार? आणि या एवढ्या वड्यांचं काय करणार? त्याला एक क्षण वाटलं, आपल्याकडे खूप पैसे असते तर हे सगळे वडे आपण एखाद्या अनाथ आश्रमात देऊन आलो असतो. पण इथे त्याच्याच दोन वेळेसच्या अन्नाची मारामारी होती, तर आणखीन दान कुठलं करणार? तो पारावर तसाच बसून राहिला. बायकोचा फोन आला तसा तो भानावर आला. काय हो, भेटले का साहेब? आवडले ना त्यांना वडे? त्यांना म्हणाव सगळ्यात खाली लसणाच्या चटणीची पिशवी आहे. ऑर्डर त्यांनी तीनशे वड्यांची दिली होती, पण पाच दहा वडे जादाच टाकलेत मी. तिची अखंड बडबड चालू होती. वैतागून मग महेश म्हणाला, जरा थांबतेस का तू? काय हो, काय झालं? तिने विचारलं. अगं, साहेबांच्या ड्रायव्हरचा फोन होता. त्यांचं पिकनिकला जाणं कॅन्सल झालंय. त्यांची बायको पडली म्हणे, तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलेत ते. आता एवढ्या सगळ्या वड्यांचं काय करावं याचाच विचार करत बसलोय मी.
नवऱ्याचं बोलणं ऐकून त्या बिचारीच्या हातातून फोनच पडला. महेश इथून समजावत राहिला, तू काळजी नको करूस, मी पाहतो काय करायचं ते. संध्याकाळी गाडी लावता येईल एवढं तरी सामान आहे का गं घरात? दबक्या आवाजात तिने नाही असं सांगितलं. ठीक आहे ठीक आहे, बघू काय करायचं ते, नको काळजी करूस. बायकोला धीर देत धीर देत त्याने फोन ठेवला. पण करायचं काय हे त्यालाही ठाऊक नव्हतं. हताश होऊन तो पारावर बसून राहिला. कधी कधी दोष कुणाचाच नसतो. मेहता साहेबांच्या मिसेस पडल्या यात त्यांचाही दोष नाही, पिकनिक कॅन्सल झाली त्यात मेहता साहेबांचाही दोष नाही. मेहता साहेब भले माणूस आहेत. आता त्यांच्यावरच असा प्रसंग ओढवला म्हटल्यावर ते तरी काय करणार? आपलं नशीब वाईट असं म्हणायचं, पण तरीही पुढे काय करायचं हा प्रश्न राहतोयच की. काही सुचत नव्हतं. आता एकच पर्याय उरला होता, गल्लोगल्ली जाऊन वडापाव विकायचा. पण एवढ्या सकाळी सकाळी वडापाव कोण घेणार आणि किती विकले जाणार? दहा, पंधरा, वीस, फार फार तर पन्नास. आणि बाकी वडापावचं काय करायचं? तो डोक्याला हात लावून बसला. कधी कधी आपल्या नशिबाला दोष देण्याशिवाय माणसाकडे पर्याय उरत नाही. आता पुढचे विचार चालू झाले. संध्याकाळी गाडी लावायची म्हटली तर बटाटे, तेल, गॅस सगळं मिळून निदान हजार दीड हजार तरी हातात हवे. अडीअडचणीच्या वेळेस लागतील म्हणून थोडे पैसे त्याची बायको बाजूला ठेवते हे त्याला माहीत होतं. पण ते किती असतील? तीनशे चारशे रुपये. त्या पलीकडे ती बिचारी कुठून ठेवणार? यात गॅस तर येणार नाहीच, फक्त बटाटे आणि तेल येईल. मग गॅसचं काय करायचं? अचानक त्याला एक आयडिया सुचली. काही वेळेस गॅसवाल्या दादांकडे अर्धवट रिकामी झालेले सिलेंडर पण असतात. पन्नास शंभर रुपयाला ते विकतात सिलेंडर. त्यावर तीन चार दिवस निघाले तरी बस झालं. तशी सिलेंडर घेऊया का? होय, तसंच करूया. कधी कधी येते अशी परिस्थिती. त्यासाठी एवढं घाबरून जायचं कशाला? कठीण परिस्थिती आली की समजायचं देव आपली परीक्षा घेतोय. उगीच देवाला नशिबाला दोष देण्यात काय अर्थ? आपण हातीपायी धड आहोत. आपली बायका मुलं सुखरूप आहेत. देवाच्या कृपेने कोणतंही मोठं संकट नाही. एवढीशी अडचण आली तर लगेच देवाला दोष नाही द्यायचा. मग त्याला थोडी हिंमत आली. सकाळी घरून निघाला तो उपाशीच निघाला होता. आता त्याच्या पोटात कावळे ओरडू लागले होते. त्याला भुकेची तीव्र जाणीव झाली. यातलाच एखादा वडापाव खावा असा विचार करून त्याने कार्टनवर बांधलेली दोरी सोडायला सुरुवात केली. तेवढ्यात मागून कोणाचा तरी आवाज आला, चहा घ्या चहा, गरमागरम चहा, आल्याचा चहा. ए बाबा, ए राजा, चहा देऊ का? साधारण साठ पासष्टचे एक आजोबा किटली आणि ग्लास घेऊन चहा विकत होते. घे की रे बाबा, सकाळपासून माझा जीव नुसता कावलाय. डोक्यावरची सुती टोपी काढत आजोबा किटली घेऊन पारावर बसले. महेशला चहा हवा आहे की नको हे न विचारताच त्यांनी ग्लासात दोन कप चहा धरला. धर.
अहो थांबा जरा बाबा, पैसे सुटे आहेत की नाही ते पाहतो आधी. त्याचा हात धरत आजोबा म्हणाले, नसलं तर नसू दे, हे घे, बस इकडे, बस वाईच इकडे. महेशने चहा पारावर ठेवला आणि म्हणाला, गरम गरम चहाबरोबर गरम गरम वडापाव कसा वाटेल बाबा? चालेल की, पण द्यायला पैसे नाहीत बाबा. सकाळ धरणं जीव कावलाय नुसता. म्युन्सिपाल्टीची लोक चहाची टपरी लावू देत नाहीत. कसं कमवावं पैकं? हा देश फक्त श्रीमंतांचाच आहे. मेहनतीने जगू देत नाही आणि चोरी करून जगता येत नाही. आजोबांचं म्हणणं ऐकून महेशला वाईट वाटलं. आजोबांचं दुःख मोठं होतं. त्याने मग कागदाची प्लेट काढली, त्याच्यावर दोन वडापाव ठेवले, चटणी घातली आणि प्लेट आजोबांच्या हातात दिली. दोन वडापावांकडे आजोबा पाहत राहिले. त्यांच्या डोळ्यात हलकंसं पाणी आलं. एक इथं खातो, एक घरी नेतो. मालकीन घरी वाट पाहत असन माझी. आजोबा म्हणाले, तुमच्या मालकीनबाईंसाठी दोन देतो बांधून, हे तुम्ही खाऊन घ्या. महेश असं म्हणताच आजोबांनी हात जोडून मान डोलावली. एखाद्याबद्दल कृतज्ञता दाखवण्यासाठी तेवढंही पुरेसं असतं. वड्याचे दोन चार घास पोटात गेल्यानंतर दोघांनाही बरं वाटलं आणि त्यात मस्तपैकी गरमागरम आल्याचा चहा. पोटाची भूक शांत झाल्यानंतर डोकंसुद्धा थोडं थंड झालं. आजोबा, वडे आवडले का? महेशने विचारलं. हातानेच तीन बोटं छान असं दाखवून आजोबांनी वड्याचा आणखीन एक घास तोंडात कोंबला. जणू त्यांना म्हणायचं होतं, आधी खाऊ दे बाबा, मग तुझी प्रशंसा करतो मी. महेशला थोडं हसू आलं. खा खा, सावकाश खा बाबा. वडे खाऊन चहा पिऊन झाल्यानंतर आजोबांनी पोट भरल्याची छान ढेकर दिली. आजोबांची तृप्ती पाहून महेशला आपण केलेल्या त्या तेवढ्याशा कृतीने सुद्धा फार बरं वाटलं. दुःख कमी झालं नव्हतं, पण आपल्या बरोबरीला, आपल्या पाठीमागे आशीर्वादाचा हात द्यायला, दुःखात आपल्याला धीर द्यायला कुणीतरी आहे असं त्याला वाटून गेलं. बाबा, मुलं बाळं कुठं असतात? त्याने विचारलं. काय ठाऊक, त्यांचं त्यांना ठाऊक. दोन मुलगं होते. होते म्हणजे पृथ्वीवर आहेत, आमच्याबरोबर नाहीत. आम्ही मात्र त्यांच्यासाठी मेलोय. जमन तसं दोघांना शिकवलं, दोघांनी बी लग्न केलं, संसार थाटला आणि भूर उडून गेले. कुठं असतात, काय करतात, कधी सांगितलं नाही आम्हाला. पाच सहा वर्षांपूर्वी धाकटा येऊन गेला होता, तवा दोन हजार रुपये देऊन गेला. तवाच म्हणला, आता वरचेवर येणं होणार नाही, म्हणजे काय तुम्ही तुमचं घ्या पाहून. मग काय, एका हातात किटली घेतली आणि दुसऱ्या हातात ग्लास. डोळे टिपत आजोबांनी आपली कहाणी सांगितली. महेशला वाईट वाटलं. दुसऱ्यांचं दुःख ऐकलं की आपलं दुःख किती क्षुद्र आहे असंच वाटायला लागतं. चहाचा धंदा तो काय होत असणार? अधिकृतपणे गाडीसुद्धा लावू देत नाहीत. गाडी लावण्यासाठी पैसे असते तर गाडी चालवलीच कशाला असती, हे कसं कळत नाही. त्याची स्वतःची वडापावची गाडी होती. एवढंसं खोपटं, पण त्याचंही बिल त्याला भरावं लागत होतं. त्याच्या भल्या मोठ्या कार्टनकडे पाहत मग आजोबांनी विचारलं, तू कुठं चाललास हे वडापाव घेऊन? महेशने मग आपली कर्मकहाणी सांगितली. ऑर्डर कॅन्सल झाली आणि मग सगळे वडापाव तसेच आहेत असं म्हटल्यावर आजोबांचा सुद्धा जीव कळवळला. एखादी गोष्ट मेहनतीने करायची आणि ती अशी वा वाया जायची, वाईट तर वाटणारच. तुमचं घर कुठे आहे बाबा? महेशने विचारलं. घर कुठचं? इथं नाल्यापलीकडे खोपटं आहे. येतोस घरी? चल की, आमच्या मालकीनबाईंना पण बरं वाटल. खरं तर आजोबांची ओळख ना पाळख, त्यांच्याबद्दल फार आपुलकी वाटत होती खरी. त्यांच्या घरी जाणं तसं बरं दिसलं नसतं, पण आजोबांनी आग्रहच केला म्हणून तो त्यांच्या घरी जायला निघाला. त्याआधी त्याने कार्टन व्यवस्थित बंद केलं, सायकलवर बांधलं आणि चालत चालत सायकल रेटत दोघं नाल्यावरच्या पुलावर चालू लागले. आजोबांना आता स्वतःच्या किटलीतल्या चहापेक्षा महेशच्या कार महेशच्या वडापावची आता जास्त काळजी वाटू लागली होती. या बिचाऱ्याचं किती नुकसान होईल याचं त्यांना वाईट वाटत होतं. पूल संपला आणि तेवढ्यात तिथल्या टपरीवाल्याने आजोबांना हाक मारली. पांडुशेठ, जरा इकडे येता का? आलो आलो असं म्हणत आजोबा महेशला म्हणाले, इथं थांब, आलोच मी. आजोबांचं आणि टपरीवाल्याचं काहीतरी बोलणं झालं आणि मग आनंदाने आजोबांनी स्वतःच्या दोन हातांनी एक मोठी टाळी मारली. जाताना आजोबा संथपणे गेले होते, पण त्या टपरीवरून परत येताना मात्र अगदी उड्याच मारत आले. लेका, झालं तुझं काम, आजोबा म्हणाले. महेशला काही कळलं नाही, पण टपरीवरून उडी मारत तो दुकानदार महेशकडे येऊन थांबला. ओ वडापाववालं, किती वडे आहेत? त्याने विचारलं. महेश म्हणाला, साधारण तीनशे असतील. कितीला देणार? त्याने असं विचारताच महेश महेशला आश्चर्य वाटलं. किती हवेत? अहो सगळे हवेत. टपरीवाल्याचं बोलणं ऐकून महेश थोडा जास्तच गोंधळला. मग टपरीवाल्याने खुलासा केला, अहो काय झालं, माझा मुलगा या इथल्या पटवर्धन शाळेत मास्तर आहे. आज त्यांच्या शाळेत कसली तरी फील्ड ट्रिप आहे. बसमध्ये खायला त्यांनी समोशाची ऑर्डर दिली होती. काल त्या समोशावाल्याने माझ्या लेकाला फोन केला की काही कारणामुळं त्याला ती ऑर्डर पुरी करता यायची नाही, पण लेकाने फोन पाहिलाच नाही. आज सकाळी त्याने मेसेज पाहिला तेव्हा कळलं. आता अचानक एवढे समोसे कुठून आणायचे? शिवाय नाश्त्या पाण्याची जबाबदारी मुलाकडे आहे. तो खूप घाबरलाय. त्यांना साधारण अडीचशे तीनशे वडे हवे होते. एक वडापाव पंधरा रुपये अशा हिशोबाने इथे वडेवाले वडे विकतात. तेवढे पैसे तुला चालणार असतील तर सगळे वडे घेतो. ते ऐकून महेशला खूप आनंद झाला. उलट त्याचा फायदाच होता. तो बारा रुपयाला एक वडापाव विकत होता. नाही नाही म्हणता हजाराचा फायदा झाला होता. त्याला खूप आनंद झाला. लगेचच टपरीवाल्याने लेकाला फोन लावला. स्कूटर घेऊन त्यांचा मुलगा मास्तर होता तो आला. त्याने पैसे चुकते केले. कार्टन टपरीवाल्याच्या टपरीवर उतरवलं. तिथून स्कूलमधले दोन पिऊन ते सगळे वडे घेऊन गेले. इतका वेळ साचून राहिलेलं टेन्शन एका क्षणात मोकळं झालं.
महेशला जेवढा आनंद झाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद आजोबांना झाला. पैसे घेऊन आनंदाने महेश आजोबांच्या घरी गेला. घरी कुणीतरी पाहुणे आले आहेत हे पाहून आजींना पण खूप आनंद झाला. आजी पहिल्यांदा त्याला अहो जाहो करत होत्या, पण महेश पटकन म्हणाला, आई पटकन म्हणाला, आई मी तुमचा मुलगाच आहे, मला फक्त महेश म्हणा. आजींचे डोळे पाण्याने डबडबले. त्यांनी डब्यातला चिवडा काढून त्याच्यासमोर ठेवला. खाय बाबा, मी केलाय, असं म्हणत त्याला आग्रहाने चिवडा खाऊ घातला. गप्पा झाल्या. तिथून निघताना महेशने त्या दोघांच्या पायावर डोकं ठेवलं. बळे बळे आजोबांच्या हातात पाचशे रुपयाची नोट कोंबली. कुठेतरी ऐकलेली वाचलेली एक गोष्ट त्याला आठवली. दुसऱ्यांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आली तरी त्या क्षणापासून आपलंच भलं व्हायला सुरुवात होत असते, यात तीळ मात्र शंका नाही. तिथून बाहेर पडणार तोच त्याच्या मोबाईलवर फोन वाजला. मेहता साहेबांचा फोन होता. महेशने घाईघाईने फोन उचलला. आपुलकीने मेहता साहेबांच्या मिसेसची आधी चौकशी केली. साहेब, मॅडम कशा आहेत? त्याने असं विचारताच मेहता साहेब छान हसले आणि म्हणाले, एकदम मस्त. अरे सकाळी पडली तेव्हा घाबरलो होतो मी. असं वाटलं फ्रॅक्चर वगैरे आलं की काय, पण सुदैवाने तसं काही निघालं नाही. नुसता पाय मुरगळला आहे. पण आमचं जाणं कॅन्सल झालं ते वाईट वाटलं. पण त्याच्यापेक्षा वाईट तुझी ऑर्डर कॅन्सल झाली म्हणून वाटलं. पण महेश, काळजी करू नकोस, त्याचे सगळे पैसे मी चुकते करणार आहे तुला. ते ऐकताच महेश पटकन म्हणाला, साहेब पैसे चुकते करायची गरज नाही काही. ते वडे नुकतेच कोणीतरी विकत घेतले, त्यामुळे माझं काही नुकसान झालं नाही. उलट तुम्ही फोन करून चौकशी केली याचाच खूप आनंद होतोय. परत कधीही काही मदत लागली तर जरूर कळवा. ठेवू मी फोन? महेशने विचारलं. तेवढ्यात मेहतासाहेब म्हणाले, अरे फोन ठेवायची एवढी कसली रे घाई महेश, मला बोलायचं आहे थोडं, तुला एक चांगली बातमी द्यायची आहे. साहेब असं म्हणताच महेशचे कान टवकारले. काय साहेब, अजून कोणती ऑर्डर आहे का? घाईघाईने त्याने विचारलं. वड्यांची ऑर्डर नाही, पण माझी ऑर्डर आहे की तू आता आमच्या कॅन्टीनमध्ये वडापाव विकायला राहा. अरे म्हणजे आता आपल्या फॅक्टरीमध्ये स्टाफ वाढला आहे. स्टाफला कधीकधी लंचमध्ये नाश्त्याला काही खायचं म्हटलं तर हॉटेलमध्ये जाण्यासाठी फार वेळ लागतो. जवळपास चांगले हॉटेल्स नाहीत. तर माझं असं म्हणणं होतं की वडापाव, सँडविच, मिसळ असे दोन तीन आयटम बनवून तू ते कॅन्टीनच चालवशील का? साहेब असं म्हणताच महेशला आश्चर्य वाटलं, आनंद झाला. हो साहेब हो, आनंदाने महेशने होकार दिला. पण साहेब एक विनंती होती, चहा कॉफीची सुद्धा ऑर्डर माझ्याकडेच द्या. आजोबांकडे पाहत तो म्हणाला, माझी बायको आणि आई जेवण बनवून देईल, मी आणि माझे बाबा ते विकायचं काम करू.
हो चालेल, मेहता साहेब आनंदाने म्हणाले. तू एकदा अरुणबरोबर ऑफिसमध्ये येऊन भेट. पैशाचं सगळं तेव्हाच बोलून घेऊ. काळजी करू नकोस, फायद्यात राहशील. कारण हा मेहता दुसऱ्याच्या फायद्यात स्वतःचा फायदा पाहत असतो. म्हणूनच तर वर्षावर्षाला आपली एवढी प्रगती होते. मेहता साहेबांनी गॅरंटी दिल्यावर महेशला मग कसलीही चिंता उरली नाही. साहेब, तुमच्या शब्दावर शंभर टक्के विश्वास आहे. माझ्याकडून सर्व्हिस मी उत्तमच द्यायचा प्रयत्न करीन, महेश म्हणाला. आणि हे बघ महेश, जर तू उत्तम सर्व्हिस दिलीस तर तुझ्या ऑर्डर आणखीन कशा वाढतील हे पाहायची जबाबदारी माझी, मेहता साहेबांनी सांगितलं. महेशला आनंद झाला. त्याने फोन ठेवला. आजोबांना मिठीच मारली. बाबा बाबा, आता फक्त आज दिवस आराम करा, कारण उद्यापासून आपल्याला खूप कामं आहेत. अहो, मगाशी त्या मेहता साहेबांबद्दल सांगितलं ना, त्या साहेबांनी त्यांचं कॅन्टीन चालवायला दिलं आपल्याला. उद्याच त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटून येणार आहे मी. माझी बायको आणि आई जेवण बनवायचं पाहतील. आपण दोघं त्यांना मदत करू. आता कसलीच काळजी करायची नाही बाबा. आता तुम्ही एकटे नाहीत. मी तुम्हाला आणि तुम्ही आम्हाला. आपली भेट घडायची होती, घडवायची होती आणि एवढा आनंद द्यायचा होता. म्हणूनच परमेश्वराने छोटंसं संकट टाकलं. आजोबा हसत म्हणाले, हो रे बाबा, देवसुद्धा शाणा असतो. त्याला पाहायचं असतं. सुखात बाप्पाला सहजपणे विसरणारी ही माणसं दुःखात किंवा संकटात पडल्यावर आपल्याला दोष द्यायला कधीतरी विसरतात का? मुळात आपण ज्याला दुःख म्हणतो, संकट म्हणतो, ती आपल्याला मोडण्यासाठी नसतात. उलट आपल्याला अधिक कणखर बनवण्यासाठी देवाने केलेली ती तयारी असते. आजीने मग देवापुढे छोट्या वाटीत साखर ठेवली. आजी हात जोडून म्हणाली, देवा परमेश्वरा, आज या साखरेनंच तोंड गोड कर. आज अर्पण करायला एवढंच आहे, उद्या मात्र गोडाधोडाचं करीन. खरं तर आम्ही अर्पण करणारे कोण? तुला काही अर्पण करावं अशी आमची पात्रता नाही रे बाबा. आमच्याकडे काही नाही. जे आहे ते तू दिलेलंच आहेस, तुझंच आहे. तेव्हा तुझंच तुला अर्पण. आजी, आजोबा आणि महेश तिघांच्या डोळ्यात अश्रू होते, कारण दुसऱ्यांसाठी केलेली प्रार्थना स्वतःसाठी फळली होती आज.